धनंजय आणि हे नातेवाईक आहे दोघे, ते म्हटले हे आपल्याच घरातली मुलगी आहे. हा, त्याचे नातेवाईकच आहे. तो म्हटलं तिला मिळत असेल तर मी मागतो, काय अडचण नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हे ना अजून शाळेत.
जय भवानी, जय शिवाजी.
हे ते विषय आहे. हे सगळं पुढे.
या ना, या. देवा ये, देवा ये. देवा ये.
एक मिनिट.
देवा ये इथे.
नाही नाही, पण हे हसून खेळून झाले हा, नाराजी काय नाही, आम्ही सीट निवडून आणणार.
नाही, नाही, असं नाही. यांना बोलवा. या, या.
या.
या ना, या. स्वप्न.
ये, हे द्या.
हे देव ना. देव.
दे अजून एक दे. ये इकडे. आज या ठिकाणी
खुर्च्या वाजू नका, खुर्च्या वाजू.
जिल्हा प्रमुख कुठे आहे? गेले काय? जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये अतिशय महत्वाचा जो गट आहे की ज्या गटावर नेहमी आमदारकीची सूत्र जुळवली जातात, तो गट आहे ओतूर धालेवाडी जिल्हा परिषद गट. ओतूर ही चैतन्य महाराजांची भूमी आहे आणि विशेष म्हणजे ओतूर ही शिक्षणाची पंढरी आहे. ओतूरच्या ह्या जिल्हा परिषद गटामधून सौभाग्यवती अक्षदा प्रसाद पानसरे मांडे, ओतूर गावची ही सासरवासीन आहे ही कन्या, आणि ओझर जे आपल्या अष्टविनायकापैकी ओझर आहे तिथली ती माहेरवासीन आहे, मांडे परिवारातली ही सुकन्या. गेले तीन महिने त्या मतदारसंघामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये गेलेली आहे आणि अंतर्मनाने प्रेरित होऊन या पती पत्नीने म्हणजे तिचे मिस्टर प्रसाद खूप साथ दिली. खरं राजकारणामध्ये आपल्या पत्नीला साथ देणं हे फार गरजेचं असतं आणि मी गेल्या तीन महिने हा त्यांचा प्रवास पाहतोय. खरं तर धनंजय डुंबरे जे आहेत हे माझे वीस वर्षाचे सहकारी आहेत. माझ्या आणि भानुविलास मामाची चर्चा झाली. मी धनंजयला विनंती केली, ही तुझी नातेवाईकच आहे आणि येताना गाडीमध्ये आम्ही दोघांनी चर्चा केली. याला पॉझिटिव्ह म्हटलं आपण असं करूया की आपण या मुलीला संधी देऊया आणि तिची खूप मनापासून इच्छा आहे. तिच्या सर्व नातेवाईकांनी मला फोन केले की आमच्या या मुलीला एकदा तुम्ही संधी द्या, आपण सर्व मिळून काम करू. मला विशेष आनंद वाटतो चैतन्य फार्मर्स क्लब आणि विशेष म्हणजे धनंजय डुंबरे मित्र परिवार, सचिनजी घोलप मित्र परिवार, विशेष म्हणजे आमचा उमेश असेल, प्रसाद असेल, आमचा नितीन असेल, राजू असेल, आपले सगळेच जो मित्र परिवार आहे, निलेश असेल, ही सगळा मित्र परिवार, या सर्वांनी मला सांगितलं की दादा तुमच्यावर आमचा विश्वास आहे, तुमची आमची भावना आहे. आदरणीय रामभाई यांनी मला म्हणजे ह्या गटामध्ये मला काम करायला म्हणजे त्रासच झाला नाही अजिबात. खरं म्हणजे अतिशय मोकळ्या मनाने कोणताही निर्णय घ्या, आम्ही मागे राहू, त्यांच्या मागे उभं राहू आणि शंभर टक्के आम्ही ह्या वेळेला हा ओतूरचा गट शिवसेनेला जिंकून दाखवू असा निर्धार करून या ठिकाणी जास्तीची काही चर्चा झालेली नाही. मी दोघांची बाजू मांडली आणि येता येताच मी तिकडून आता कार्यक्रम संपून असा धनंजयला बोलून घेतलं. मी त्या गाडीत बसलो आणि धनंजयला मी या सगळ्या गोष्टी सांगितल्या सांगितल्या. धनंजय म्हटलं की माझ्या जवळचे नातेवाईक दादा, काय अडचण येणार नाही. जसं काम मी माझ्या धर्मपत्नीसाठी करत होतो तसंच काम मी अक्षदा पानसरेसाठी करेल, कुठेही आम्ही पाठीमागे पडणार नाही. त्यामुळे आता आपल्या अधिकची जबाबदारी वाढलेली आहे. उद्या आता हा प्रवेश आदरणीय शिवसेना सचिव रामभाई यांच्या हस्ते झालेला आहे आणि लवकरच उद्या सकाळी जेवढं काही तुम्हाला शक्य होईल त्या गटामधून आपली ताकद लावून, नितीन आपली जी ताकद लावून आपल्या सगळ्या वाड्या वस्त्या त्या सगळ्या निरोप द्या. भले दहाचे साडेदहा अकरा उद्या काही हरकत नाही, कारण तसं आपली सभा बाराला चालू होते ते शिवरायाजवळ. सर्वांनी व्यवस्थित आपण सर्वांनी ताकद लावून उद्याचं शक्ती प्रदर्शन मोठं व्हायला पाहिजे आणि आपण प्लॅनिंग करू, मायक्रो प्लॅनिंग करू आणि आपण शंभर टक्के आठच्या आठ जागा जो जिल्हा परिषद जिंकणार आहे त्याच्यामध्ये सर्वोच्च मताधिक्याने ओतूर ढोलेवाडी गट आपण जिंकू. त्याच्यामध्ये सर्वांचं सहकार्य आपण घेऊ, सर्व पक्षांची काही लोक आहेत त्यांचंही आपण सहकार्य घेऊ, सर्वांची एकजूट एक एकमुठ आपण बांधू आणि आपण काम करू, हा विश्वास आहे. मी अक्षदा मांडे पानसरे, नाही आता अक्षदा पानसरे मांडे म्हणू आपण ना, त्यांचं हे सासरचं नाव मी पहिलं घेतो. तिला खरं तर युवतीच्या बाबतीमध्ये त्यांनी खूप चांगलं काम केलं महिलांमध्ये, बचत गट असतील, महिला असतील, त्यामुळे महिलांचा त्यांचा संबंध अतिशय चांगला आहे. त्यामुळे माझी खात्री आहे की ही जी आपली सीट आहे, रामभाई मी तुम्हाला सांगतो, हा विजय आम्ही तुम्हाला शंभर टक्के देणार. तिला मनापासून शुभेच्छा देतो. जय शिवराय.
तिचा मनोगत
आणि धनंजयनी सगळं लीड करावं.
हा लीड करा.
हो, नाही आहे, मी थांबणार, तो काही विषयच नाही.
नमस्कार अक्षताताई, काय सांगाल? आत्ता जवळपास तीन वाजले, तुमचा प्रवेश होतोय, कधीपासून ही सूत्र जुळली?
खरं तर मी गेल्या तीन महिन्यांपासून जिल्हा परिषदेची तयारी करते. तुम्ही सर्वजण पाहत आहात आणि मला एवढंच म्हणायचं आहे, ही माझी स्वाभिमानाची आणि अस्तित्वाची लढाई आहे. मी ती लढेल आणि तुमच्या सर्वांच्या साथीने जिंकेल, एवढंच या ठिकाणी बोलते.
शरद सोनवणे यांच्या संपर्कात आपण कसे आलात आणि इकडे येऊन प्रवेश करावा असं का वाटलं?
खरं तर गेल्या बऱ्याच दिवसांपासून काही लोकांचे फोन कॉल्स वगैरे येत होते, पण कसं असतं, आपण एक विचारधारा घेऊन चाललेलो असतो आणि आपल्याला असं वाटतं त्याच विचारधारेतून आपल्याला न्याय मिळावा. आणि अजूनही मी आजपर्यंत मी मला विश्वास होता पक्ष मला काहीतरी देईल, आशा होती, पण त्या आशेचा पूर्ण माझा हिरमोड झाला आणि मला थांबावं लागलं. त्यानंतर मी पण ठरवलं की आता मला थांबव थांबूयात आपण, काय पुढे जास्त काही गडबड करण्यात काय अर्थ नाही. पण पुन्हा माझे नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, सर्वांनी किंवा घरचे लोक असतील, ते म्हणले इतके तू तीन महिने मग का वाया घालवले, जर तू आता थांबली तर तुझे तीन महिने वाया गेल्यातच जमाय, त्यापेक्षा तुला दादा संधी देत आहे तर त्या संधीचं तू सोनं कर, तू जा आणि आम्हाला विश्वास आहे तू नक्की निवडून येशील. कारण हे जनमत सांगतंय सगळं, तुम्हाला पण माहिती, तुम्ही जर ओतूर परिसरात जर फिरलात तर लोकही तुम्हाला सांगतील. दहा लोकांना विचारलं तर निश्चित मला असं वाटतं सात आठ लोक तरी तुम्हाला पॉझिटिव्ह माझ्या नावाने बोलतील. आणि मला तीच अपेक्षा होती की माझा जो राष्ट्रवादी विचारांचा माझा जो पक्ष होता तो मला न्याय देईल, पण तो मला खऱ्या अर्थानं कदाचित त्यांनाही काही गणितं जुळवता नसतील आली, त्यांच्या पुढे काहीतरी मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले असतील, त्यामुळे त्यांना कदाचित मला न्याय नाही देता आला. पण दादांनी तो न्याय मला दिलाय आणि त्या संधीचं मी नक्की सोनं करेन.
तुम्ही आता माजी आमदार अतुल बेनकेंच्या जवळ म्हणजे अनेक वर्ष काम केलं, तुमच्या पतीने देखील. काय सांगाल, शरद सोनवणे आणि अतुल बेनकेमध्ये काय बदल जाणवला?
मला बदल असं काही नाही.
आणि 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 मग ते सुरुवात झाली, थांबा जरा.
आता खरं तर दादांची आणि माझी म्हणजे फार काही परिचय नाहीये.
हम्म.
खरं तर मला असं वाटतं आजपासून तो सुरू होईल. आणि अतुल दादा आजपर्यंत माझे मार्गदर्शक किंवा नेते म्हणून राहिले, त्यांनी देखील मला चांगली संधी दिली युवती अध्यक्षपदाची, त्या माध्यमातून मी चांगलं काम केलं आणि त्यांनी काही मला कधी चुकीचं गाईड मिसगाईड कधी केलं नाही. आत्ताही मला मगाशी त्यांची मी भेट घेऊनच आली इथे, त्यामुळे असं काही नाही, त्या पक्षाने त्या सर्वच फॅमिलीने मला चांगलं आतापर्यंत प्रेम दिलंय आणि यापुढे मला असं वाटतं दादा पण मला चांगलं मार्गदर्शन करत राहतील.
नाही, तुम्ही आता अतुल बेनके यांना ही पूर् पूर्वकल्पना देऊन आता प्रवेश करताय असं म्हणणं आहे?
नाही, पूर्वकल्पना नाही दिली, पण एक मी भेट घेऊन आली होते मगाशी.
बरं, ठीक.
धनंजयराव,
काय सांगाल? आता तर खरं तर तुमच्या पत्नी लढवणार असं समजलं होतं आणि जवळपास फिक्स झालंय असंही आम्हाला कळलं. अचानक कसं काय घडलं?
अचानक घडलं म्हणजे गेले पंधरा वीस दिवसापासून या सगळ्या घडामोडी चालू होत्या. या सगळ्या घडामोडी चालू असताना खरं तर दादांनी मला आग्रह केला होता की तुम्ही तुमच्या मंडळीला उभं करा, आणि तिची मानसिकता सुरुवातीला नव्हतीच. तिचं म्हणणं होतं आपण जास्त समाजामध्ये फिरलो नाही, कधी माणसांमध्ये गेलो नाही, आणि अशा पद्धतीने माणसांपुढं अचानक जाणं हे मला काय जमणार नाही असा तिचा पहिल्यापासूनचा होरा होताच. तरी पण सर्व मित्रपरिवाराची आणि आमच्या चैतन्य फार्मर्स क्लबची, आमचा जो जो व्हॉलीबॉलचा यंगस्टर स्पोर्ट्स क्लब असेल, स्विमिंगचा क्लब असेल, आमचा आनंदी सफर ग्रुप असेल, आमचा सर्व मित्रपरिवार असतील, आमचे सर्व ओतूरचे शिवसैनिकांचाही टीम असेल, त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही उभं राहावं, परंतु माणसांपर्यंत पोचण्यामध्ये, त्यांचा संपर्क करण्यामध्ये आम्ही सुरुवातीला कमी पडलो. आजची परिस्थिती अशी आहे की अजूनही मी सविता माणसांमध्ये मतदारांपर्यंत पोहोचलो नाही आणि याचा फटका शिवसेनेला बसू नये किंवा त्याचा तोटा शिवसैनिकांना होऊ नये म्हणून दादांनी बोलून या ठिकाणी अक्षदा मांडे यांनाही या ठिकाणी बोलवलं, मलाही बोलवलं. सगळे साधक बाधक एक दीड तास दोन तास चर्चा झाली आणि त्याच्यावर दादांनी सांगितलं जर तुम्ही थांबलं तर काय हरकत नाही. म्हटलं ठीक दादा, तुम्ही म्हणशाल तशा पद्धतीने आपण निर्णय घेऊ. आणि अक्षदा मांडेला जरी तिकीट दिलं तरी ते आमच्या पाहुणीच आहे, पा नातेसंबंध आहेत आमचे, आम्ही सर्वजण एकमुखाने एक दिलाने त्यांचं काम करू.
कशी परिस्थिती राहील ओतूर गटामध्ये?
ओतूर गटामध्ये गेले वीस वर्षापासून खरं तर शिवसेनेचं वीस पंचवीस वर्षापासून आम्ही काम करतोय. ओतूर हा गट शिवसेनेचा नारायणगावसारखा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि ते ठेवण्यासाठी शिवसैनिकांनी खरं तर अहोरात्र त्या ठिकाणी कष्ट घेतलेले आहेत. शिवसेनेचा भगवा ओतूर शहरावर सातत्याने डौलत ठेवलेला आहे, परंतु मागच्या पंचवार्षिकमध्ये आमच्या हातातून ग्रामपंचायत गेली, जिल्हा परिषद गेली, पंचायत समिती गेली. त्यानंतरच्या काळामध्ये आत्ता <clears throat> ह्या इलेक्शन लागल्यानंतर आमचा सर्व शिवसैनिक पेटून उठलेला आहे. काही झालं तरी ही सत्ता जिल्हा परिषदची, पंचायत समितीची ही शिवसैनिकांनी आणायची आणि येणारी चार महिन्याची ग्रामपंचायत ती देखील शिवसैनिकांनी आणण्याचा चंग बांधलेला आहे. आज कोणी कितीही काही म्हटलं, कुठेही गेले, काही झालं तरी शिवसैनिक शिवसेनेला आणि धनुष्यबाणाला सोडून ओतूरमधला कुठेही जाणार नाही याची सर्व आम्हाला खात्री आहे. ओतूरमधून जास्तीत जास्त लीड शिवसेनेच्या उमेदवाराला राहील यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
रेपाळे साहेब बोलाल का? कधी नव्हे तर म्हणजे आता म्हणजे पूर्ववैभव शिवसेनेला शरद सोनवणेच्या रूपाने इथं प्राप्त झालंय, काय सांगाल?
महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री, आदरणीय शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब महाराष्ट्राचे नेतृत्व करत असताना पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये एवढा प्रवेश वाढला आहे की साहेबांना वेळ मिळत नाही. एकीकडे असं आहे की लोक सांगतात जाऊ नको जाऊ नको, थांब थांब थांब, आणि इकडे आम्ही सांगतो साहेब यांचा प्रवेश आहे, यांचा प्रवेश आहे, यांचा प्रवेश, साहेबांकडे वेळ नाही आहे. आणि राहिला प्रश्न ह्या जुन्नर तालुक्यात पुणे जिल्ह्याचा, कार्यसम्राट आमदार शिवभक्त शरद सोनवणे अपक्ष म्हणून रिक्षावर निवडून आले आणि एवढा कामाचा ओघ आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा लाडक्या आमदारामध्ये सगळ्यात लाडका आमदार कोण असेल तर शरददादा सोनवणे. तुम्हाला मी सांगतो की अहिल्यानगर असेल किंवा पुणे जिल्हा असेल, सगळ्यात जास्त त्रास हा बिबट्यांचा आहे. तर बिबट्यांचा त्रास नव्हे नायनाट करण्यासाठी, रहिवाशांना दिलासा देण्यासाठी सगळ्यात जास्त कोण भांडत असेल ना तर ते फक्त एकच आमदार आहे, ते शरददादा सोनवणे. पक्ष असू द्या काही असू द्या, परंतु शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, वारकऱ्यांसाठी रात्रंदिवस काम करणारा एकमेव माणूस आहे तो म्हणजे एकनाथ संभाजी शिंदे. आणि गेले चाळीस वर्ष आम्ही त्यांच्या सानिध्यात आहोत आणि ते वीस वीस पंचवीस वीस तास, बावीस तास, दोन तास झोपणारे, तीन तास झोपणारे कार्यकर्त्यासारखं काम करणे, आजही महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या मनातला मुख्यमंत्री, तमाम करोडो लाखो बहिणींचा लाडका भाऊ एकनाथ संभाजी शिंदे यांच्यावर प्रेम करणारे अतोनात आज महाराष्ट्रातील जनता आहे. आणि आपण बघताय लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या, आता नगरपालिका झाल्या, दोन नंबरचा पक्ष भारतीय जनता पार्टीनंतर कोण असेल तर शिवसेना आहे. म्हणजे खरी शिवसेना बाळासाहेबांच्या वंदनीय शिवसेना हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची आणि गुरुवर्य धर्मवीर आनंदजी साहेब यांच्या शिकवणीची एकच शिवसेना आहे, ती म्हणजे आदरणीय एकनाथ संभाजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि त्यांच्याबरोबर काम करताना एवढं काम शरददादा सोनवणेंनी केलं आहे, म्हणून त्यांचा लाडका आमदार फक्त जुन्नर तालुक्यापुरतं मर्यादित नाही, तर पुणे जिल्ह्यामध्ये आज घोडदौड करतो आहे. मी अतिशयोक्ती सांगणार नाही, परंतु पाच तारखेला निवडणूक आहे. जेव्हा निकाल लागेल, आत्तापर्यंत कधीही शिवसेनेने यश प्राप्त केलं नाही, एवढं मोठं यश पुणे जिल्हा परिषदामध्ये, पुणे जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्षपदाचा मान हा धनुष्यबाणाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. खूप लोक माझ्याकडे आणि शरददादा सोनवणे यांच्याकडे येत आहेत, आमच्याशी युती करा, आमच्याशी युती करा, परंतु आम्ही नॅचरल युती करणारे लोक आहेत.
येस.
आम्ही हिंदुत्ववादी लोक आहोत. शिवसेना आणि भाजप हा आमचा नैसर्गिक युती आहे. आम्ही त्यांच्या अजूनही वाट बघतोय. आज बघा तीन वाजले असतील, चार वाजले असतील, उद्या सकाळी दहा, अकरा, बारा, एक वाजेपर्यंत वाट बघू. आम्ही आजही भारतीय जनता पार्टीची वाट बघतो की आपली नॅचरल अलायन्स झाला पाहिजे, जेणेकरून दुसऱ्या लोकांना फायदा मिळू नये. परंतु आमची नाळ जनतेशी आहे आणि आम्ही तर छत्रपती शिवरायांचा जिथे जन्म झाला आहे त्या इथेच आमचाही जन्म झाला आहे. त्याच्यामुळे आम्ही हे सगळे आपण सगळी जनता आहोत. शरददादांनी सांगितलं की जुन्नर तालुक्यामध्ये आठीच्या आठी जिल्हा परिषद सदस्य हे धनुष्यबाणाचे असणार, पण आजही आम्ही त्यांना विनंती करतो आहे की आपण भारतीय जनता पार्टी अलायन्स आपलं नॅशनल युती आपण प्रयत्न करूया, पुणे जिल्ह्यात प्रयत्न करूया. आम्ही आजही वाट बघतोय, आले तर ठीक आहे, नाही आले तर ह्या वेळेला पुणे जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्ष हा धनुष्यबाणाचाच असेल.